मी चंद्रकांत कोळी. मी ही व्हॅन घेण्याच्या अगोदर रिक्षाचा व्यवसाय करत होतो. मला या व्हॅनची माहिती मोबाईलद्वारे भेटल्यानंतर मी अनिल फोंडेकर सरांना फोन केल्यानंतर त्यांनी मला ऑफिसला बोलवून मला जी काय कागदपत्रे हवी होती मी त्यांना सुपूर्द केली. त्यानंतर मला त्यांनी दोन महिन्यांनी गाडीचं व्हेरिफिकेशन करून, दोन गाडीचं लोन पास करून, ते सर्व प्रोसिजर करून मला दोन महिन्याच्या आतमध्ये गाडी माझ्या हवाली केली. मला जे हवं होतं तसं फॅब्रिकेशन आतमध्ये सरांनी करून दिलं आणि या व्यवसायाची मला पूर्ण माहिती दिली. आपल्या गाडीवर आठवड्याचे सातही दिवस नॉन व्हेजमध्ये बांगडा फ्राय, कोलंबी फ्राय, मांदेली फ्राय, चिकन फ्राय, अंडा फ्राय आणि त्यातल्या त्यात कोळी आगरी रोट तांदळाची भाकरी चांगल्या पद्धतीची तुम्हाला चव चाखायला भेटेल.
मी गावठी कष्ट कट्ट्याची रेग्युलर कस्टमर आहे. बांगडा फ्राय, कोळंबी फ्राय माझी फेवरेट आहे. तुम्हालाही कधी ट्राय करायचं असेल तर चिकन चिकन कढी यांची स्पेशल आहे आणि भाकरी तुम्ही कधीही ट्राय करू शकता.
तुम्हाला आमचे पदार्थ ची चव चाखायची असेल तर C B D sector eleven स्टेशनच्या बाहेर, Agrawal trade सेंटरच्या बाहेर गाडी उभी असते. इथं येऊन तुम्ही आमच्या कोळी आगरीची चव चाखू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.